आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगावच्या गिरणा नदीतील त्या 15 मासेमारांना वाचवण्याच्या प्रकरणात खऱ्या हिरोची सोशल मीडियावर जोरदार चर्चा. सर्व यंत्रणा त्या आदिवासी योद्ध्यापुढे पडली फिकी. गिरणा नदीच्या भर पाण्याच्या प्रवाहातून वाट काढत त्या आदिवासी योद्ध्याने नदीत अडकलेल्या मासेमारी करणाऱ्यांना पोचवले जेवण, नाश्ता आणि पाणी. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. नाशिकच्या मालेगावातील सवंदगाव शिवारातील गिरणा नदी पात्रात अडकलेल्या 15 मासेमारांना वायुसेनेच्या हेलिकॉप्टरने रेस्क्यू ऑपरेशन करत वाचवले खरे, पण या घटनेत वायुसेनेचे हेलिकॉप्टर, SDRFचे पथक, मालेगाव अग्निशामक दल यापेक्षा त्या 15 मच्छीमारांना मालेगाव तालुक्यातील मालदे येथील मोतीलाल नाईक या आदिवासी वयोवृद्ध योद्ध्याने गिरणा नदीच्या भल्या मोठ्या पाण्याच्या प्रवाहातून त्यांचा मासेमारी करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पारंपरिक ट्यूबच्या साह्याने जात नाश्ता, जेवण, पाणी नेऊन दिल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात असून त्यांचा व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे व त्यात प्रशासनाने या आदिवासी योद्ध्याची दखल घेऊन त्याला बक्षीस देऊन सन्मानित केले पाहिजे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. दरम्यान अतिवृष्टी झाल्याने नदी नाला धरणांना पूर येणार असल्याने नदीपात्रात कोणीही जाऊ नये असा सतर्कतेचा इशारा देऊन देखील तहसीलदार यांनी जारी केलेल्या आदेशाचे उल्लंघन करून मालदे शिवार सवंदगाव गिरणा नदी पात्रात मासेमारी करण्यासाठी गेले असता पुराच्या पाण्यात अडकल्याने हेलिकॉप्टरच्या साह्याने सुरक्षित स्थळी या 15 लोकांना हलवले व नमूद लोकांनी वाजवी आदेशाचे उल्लंघन केले म्हणून त्या 15 मासेमारी करणाऱ्या धुळे व मालेगाव येथील नागरिकांवर पवारवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 176/2024, भारतीय न्यायसंहिता सन 2024चे कलम 2023 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.